नमस्कार, आज आपण बनवतोय ही आपल्या कोल्हापूरची झणझणीत अशी कांदा चटणी. तर बघूनच तोंडाला तर पाणी सुटतंयच, शिवाय ही चटणी जर बनवली ना तर एक भाकरी खायला जास्तच जाते. आणि बनवायला तर अगदी सोपी, कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही किंवा घरात जर भाजी वगैरे नसेल तर अगदी 5 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे आणि अगदी छान चव लागते आणि झटपटसुद्धा होते. चला तर मग रेसिपीला याला सुरुवात करूया. आता ही रेसिपी करायची म्हटली तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांदे. तर तुम्हाला जेवढीही कांदा चटणी बनवायची आहे तेवढे कांदे घ्यायचे आहेत. तर इथं मी एक 2-3 कांदे घेतलेले आहेत. आता कांद्यांची साली मी काढून घेतलेल्या आहेत. कांद्यांची सालं काढून घ्यायची आणि स्वच्छ कांदे धुवून घ्यायचे. आता मी रेसिपी करताना माझ्या लाडूबाईची लुडबुडमध्ये असतेच. आता तिला व्हिडिओमध्ये कांदे तिच्या हाताने ठेवायचे होते, तिने ठेवले. आता कांदे स्वच्छ धुतलेले आहेत. आता याला छान बारीक असं चिरून घ्यायचं. म्हणजे कांदे जेवढे बारीक चिराल ना तेवढी छान ही चटणी म्हणजे त्याला तिखट मीठ वगैरे लागतं आणि चवीला छान लागते. तर अशा प्रकारे शक्य होईल तेवढं बारीक असे कांदे चिरायचे आहेत. तर इथं मी हे सर्व कांदे अशा प्रकारे बारीक चिरून घेणार आहे. तर तुमच्याकडे चॉपर वगैरे असेल ना तर त्याच्यातसुद्धा तुम्ही कांदे बारीक करू शकता, म्हणजे पटकन बारीकसुद्धा होतील आणि अगदी बारीक होतात चॉपरमध्ये, आपल्याला तर माहीतच आहे. तर तिन्ही कांदे मी चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण जे कांदे चिरलेले आहेत ते सगळे टाकायचे आहेत. आता कांदा मी धुतलेला नाही आहे, कारण चिरायच्या अगोदरच कांदा मी धुतलेला होता. आता याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे लाल तिखट. तर आपण जी रोजच्या जेवणामध्ये आपली मसाल्याची लाल तिखट वापरतो ना तीच टाकायची. आणि आपली कोल्हापूरची लाल चटणी म्हणजे काय, मसाले तर भरपूर प्रमाणात असतातच आणि शिवाय खोबरं वगैरे पण असतं, त्याच्यामुळे वरून कोणताही मसाला टाकायची गरज नाही आहे या चटणीमध्ये, कारण तिखटामध्ये भरपूर मसाले आपण टाकतोच. त्याच्यानंतर पाव चमचा हळद आणि महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे कच्चं तेल. तर इथं मी एक मोठा चमचा कच्चं तेल टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडं तेलाचं प्रमाण वाढवू शकता, म्हणजे छान चमचमीत अशी चटणी होते. आणि काय आता सगळ्यात महत्त्वाची शेवटची स्टेप म्हणजे कांदा आणि ही लाल तिखट वगैरे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं असं प्रेससुद्धा करायचं, म्हणजे कांद्याला तिखट मीठ व्यवस्थित लागलं जातं. आणि काय आपली कांदा चटणी तयार आहे. माझ्या तर बघूनच तोंडाला पाणी सुटतं ही चटणी. आणि आम्ही कॉलेजला वगैरे होतो ना तेव्हा म्हणजे मी सतत डब्यातून ही चटणी न्यायचो आणि खायलासुद्धा खरंच छान लागते. आणि तोंडाला जर चव नसेल तर ही चटणी नक्की बनवून पहा, अगदी झटपटसुद्धा होते की नाही. चला तर मग पटकन रेसिपी बनवा आणि झटकन कमेंट करा आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.